Akole तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील पाचपट्टा येथील जिजा तानाजी खोकले व तानाजी किसन खोकले या दाम्पत्याला शेतीच्या वादातून सख्ख्या भावानं आणि त्याच्या पत्नीनं मारहाण केल्याची घटना घडली आहे. akole पोलीस ठाण्यात जिजा तानाजी खोकले यांच्या फिर्यादीवरून सोनू किसन खोकले, वैष्णवी किसन खोकले यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. माझे 5 दीर आणि आम्ही सगळे वेगवेगळे राहत असून माझ्या पतीची वडिलोपार्जित शेतजमिनीची कागदपत्र वाटण्या झाल्या असून प्रत्यक्ष वहिवाटीच नाही. त्यावरून माझे दीर मला व पतीला कायम शिवीगाळ करत व दमदाटी करतात. दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी माझे सासरे किसन सोमा खोकले यांनी शेतातील मिरचीचे रोप उपटून लावण्यासाठी घेऊन जाण्यास सांगितलं. ते रोप घेऊन जात असताना त्यावेळी माझा 5 नंबरचा दीर सोनू किसन खोकले आणि त्याची पत्नी वैष्णवी सोनू खोकले यांनी मिरचीचं रोप का घेऊन गेली असं म्हणत मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि शिवीगाळ केली असं फिर्यादीत म्हटलंय. akole पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. akole टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
मी घरामध्ये एकटीच होते. दरवाजा लोटलेला होता. येऊन डायरेक्ट त्याने दरवाजा उघडला. घरात येऊन काय डायरेक्ट मला शिवीगाळ करायला लागला. मी तर दळण करत होते, एक शब्द पण त्याला काहीच म्हणले नाही, पण डायरेक्ट आई माईवर ते शिवीगाळ करू लागला. मला ते काही सहनच झालं नाही. मग मी जरासं ते त्याला तोंड लावलं. म्हणलं मी कुठं काय काय बोलले का, डायरेक्ट येऊन शिवीगाळ करू राहिलाय म्हणून. त्याच्यावर मग मला विचारायला लागला, म्हणा काय गं तू कसं काय रोप मिरचीचं रोप उपटून आणलं? तर मिरचीचं रोप आहे ना माझ्या सासऱ्याने टाकलेलं होतं. सासऱ्याने सांगितलं होतं मला. ते अरे मी फक्त मुठभरच आणलं आणि त्या काड्या लावल्या. तर त्याच्यानंतर काय गं मी त्याला घराच्या बाहेर हाकलून लावलं. तरी त्याच्यानंतर 5-5:30च्या सुमारास या घरात नसताना मला येऊन शिवीगाळ करायला लागला अगोदर. नंतर 5-5:30च्या दरम्यान आहे ना या घरात आल्याच्या नंतर तो पुन्हा त्याच्या घराकडून आमच्या घराकडं आला आणि पुन्हा डबल शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करता करता डायरेक्ट तो मारहाणच करायला लागला. तर मग डायरेक्ट छातीमध्ये लाथा आणि बुक्याने मारायला लागला. मला सोडलं. नंतर काय गं मला मारहाण केली तर केली, पुन्हा यांना बी लागला आणि यांनाच मारहाण करू लागला. ते आपलं गाडीचं स्टँड असतं ना त्याच्यावरती यांना उचलून त्याने आपटलं.
दारू पिला नव्हता का मारताना?
कोण नाही.
तो मारलं इथं काय बाकीचे लोक असतो ना शेजारचे किंवा बाहेरचे लोक, ते आले नव्हते कोणी?
दुसऱ्या काय गं यांच्या सख्खे मामा होते, त्यांनी पण काय गं यांनाच लावून धरलं आणि त्याला यांना मारायला ना त्याला चान्स भेटला तर त्यांनी आहे ना त्या लगेच यांना मारायला लागला.
मी तानाजी किसन खोकले, राहणार पाचपट्टा, तालुका akole, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून आमच्या घरातील मिरचीचे रोप आणले आणि ते आमच्या वडिलांनी टाकले होते. तर ते रोप आणल्याच्या नंतर थोडंसं कमसे कम 25 ते 40-50 काडी असेल मिरचीचं रोप, ते वडिलांनी टाकले होते. ते लावल्याबद्दल दुसरा भाऊ काय म्हणतो, हे मी टाकलं होतं, तर त्याच्यावरून असे वाद झाले की हिला घरामध्ये येऊन, त्याचं घर दुसरीकडे असून घरामध्ये येऊन आणि बोलायला लागला का म्हणतो मिरचीचे रोप तू 5-6 गमेले आणले इकडे लावलं, त्यावरून मारहाण झाली आणि हिला शिवागाळ्या वगैरे करू लागला. तिच्या पोटामध्ये म्हणजे लाथाबुक्क्या मारल्या गेल्या. माझा इकडे हात फ्रॅक्चर झालेले, इकडे साईडने गळ्याच्या आजूबाजूने लागलेले आणि अशा प्रकारे जबरदस्त मारहाण झाली होती. आणि उन्हाळ्यामध्ये माझ्या मुलीला पण मारलं होतं. ह्या गोष्टीवरून विचारायला गेलं तर अजून वाद वाढत गेले. आणि माझी घरातील मोटर घेतलेली मी, तर ती मोटर जबरदस्तीनं घरातून काढून नेले आणि धरणावरती बसवलेली. ती मोटर जळून गेले आणि तिथेच ती मोटर पडलेली धरणावरती. आणि मी स्वतः माझ्या नावावरती कोटेशन वगैरे काढलेले, तरी पण हे घरचे सर्व गोष्टी वापरतात. आणि जमीन आमचे क्षेत्र माझ्या नावावरती सरासरी 120 गुंठे, पण मी कागदपत्रे लागलेले, वहिवाट काहीच नाही. फक्त 2 ते 2-3 वावरं मी स्वतः करतोय, ते पण वाळून जातात पाऊस झाला नाही तर. अशा प्रकारे आमची घटना आहे, जेणेकरून आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती आपणास.
मारहाण झाल्यानंतर काय पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता का?
पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, त्यासाठी NC नोंदवलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे जे काय आहे ते खरं सांगितलेले, खोटं कुठलंच नाही. आणि असं खोटं आढळल्यास आम्ही त्याचाच गुन्ह्यास पात्र राहू.
इथून मागे किती वेळा पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं?
याच्यामध्ये कमसे कम आमचे 4 ते 5 टाईम तरी झाले असेल असं. म्हणजे आम्ही दुसरे मोठे भाऊ आहोत ना, तर यांच्याकडे जास्त क्षेत्र जमीन क्षेत्र असल्यामुळं तर वाटप करून घेत नाही, याच्यामुळं नेहमी वाद होत राहतात. आणि घरामधील म्हणजे आमच्याकडे एक गाय आणि एक वासरू आहे, त्याच्यासाठी तिला चारा नसतो, म्हणून त्याच्यामध्ये गवतामध्ये त्यांचे गुरं असतात, त्यांचे चरत असतात. तर आम्हाला कुठलाही चारा वगैरे नसतो, म्हणून आम्हाला कधी कधी बाहेर घेऊन जावं लागते. तर आम्हाला म्हणजे गाईला घरातील चारा मिळावा ही नम्र विनंती.
गावचे भांडण मिटवण्यासाठी गावचे काही सरपंच, ग्रामपंचायत असतात, ग्रामसेवक, त्यांना काही दखल केली होती का?
आम्ही गावातला पोलीस पाटील वगैरे, माझे पोलीस पाटील, अहो पोलीस पाटील श्रीराम त्र्यंबक खोकले यांच्या गेल्या साली कानावरती घातला होता का आमचं क्षेत्र येऊन तुम्ही बघा, एवढे एवढे आमच्याकडे क्षेत्र आहे, याच्यामध्ये किती क्षेत्र आमच्याकडे कमी किती जास्त तुम्ही बघा आणि समान आम्हाला विषय करावे असे नम्र विनंती त्यांना आम्ही केले होते.
काय नाव आहे?
आणि अक्षरशः आमचे सरपंच तर भगवान लव खोकले यांच्या पण कानावरती घालण्यात आलं होतं का आमच्या जमिनीवरून नेहमी वाद होतात, तुम्ही सल्ल्यानं आम्हाला म्हणजे वाटप करण्याचा सल्ला द्यावा, असं पण त्यांच्याकडे नम्र विनंती केली होती मी. तर ते आजपर्यंत झालंच नाही, म्हणजे हे होतच नाही. आणि आमचं म्हणणं आहे की आम्हाला आमची शेतजमीन आहे ना सेपरेट मिळावे.
हे असे आमची नम्र विनंती आहे.
तुम्हाला वाटतंय का कोणाच्या दबावाखाली ते बोलत असतील म्हणून काय? त्यांच्यावर कोणी दबाव टाकला म्हणून काय बोलत नाही असं आहे?
दबाव वगैरे त्यांच्याकडे दबाव तर नसते, ते स्वतःच्या त्यांच्या मनानेच म्हणजे करतात असं आम्हाला अपेक्षा वाटते, म्हणजे असे अनुभव.
अजून भाऊ काय करतो?
दुसरे भाऊ ते बाकीचे म्हणजे घरचे शेती वगैरे हे तेच करतात. काही एक लहान तो कंपनीमध्ये जातो, त्याच्याकडे म्हणजे कुठल्याही प्रकारचं क्षेत्र नाही, तो अजूनपर्यंत वहिवाट तो करतच नाही. एक दुसरं आहे आता मारहाण झालेले, तर हे बाकीचं क्षेत्र करतो समजा, आणि बाकीचे जे आहे ना ते दोन भावांक जास्त क्षेत्र आहे आमचंवालं, आणि बाकीचे 40,000ला दोघांनी गानवट बाहेर दुसऱ्यांना दिलेले, गानवट ठेवलेली होती, ती पण अजूनपर्यंत त्यांनी सोडली नाही. तर जेव्हा समय की म्हणजे क्षेत्र वगैरे अलग झालेले पण करताना तेव्हा असं म्हणजे ज्याच्या त्याच्या मनानं करतात, तर वाटप झाली नाही तरी पण दुसऱ्याला गाणवट ठेवू शकत नाही असं आमचं म्हणणं होतं.
मारहाण झाल्यानंतर अजून कोणाला काय लागले का?
माझ्या इकडे हाताला लागलेले, हात फ्रॅक्चर झालेला इथं, दुसऱ्या छातीच्या इकडून लागलेले, हिच्या पोटामध्ये लागलेले, पहिले ऑपरेशन वगैरे तिच्या जखमा वगैरे मध्ये म्हणजे पहिल्या जखमा होत्या शरीरावरती, त्याच्यावरती जास्त मारहाण झाल्याच्यामुळं ना त्या शरीराला तिच्या त्रास होतो मध्ये.
तिथे पोलीस अधिकारी पण असतात, त्यांच्याकडे त्यांनी नाही ऐकलं, त्यांचे पण वरचे अधिकारी असतात, त्यांच्याकडे गेले होते तुम्ही?
आम्ही वरच्या पोलीस अधिकाऱ्यांकडे नाही गेलो, इथंच आम्ही खूप वेळेस गुन्हा दाखल केलेला होता. त्याची NC वगैरे माझ्याकडे असू शकते, म्हणजे मागचे वगैरे गेल्या सालचे तर माझ्याकडे आहे, त्याच्यापूर्वी पण आम्ही केलेले होते. आणि आम्हाला पोलीस स्टेशनमधून असं पण सांगितलं का आमच्याकडे एक म्हणजे जमिनीची वाटप वगैरे येणार आहे, त्यावरून आज जर आले तर आम्ही करून देऊ, पण ते आजपर्यंत त्यांच्याकडे आली नाही. आणि आम्ही कृषी खात्यामध्ये जाऊन कागदपत्र वगैरे करून तर ते त्यांच्याकडे दिली होती आम्ही, तर ती नंतर आम्हाला काही आलीच नाही. सरकारी आम्ही टाकली होती वाटपचा चौघांमध्ये. तर बाकीचे भावंड म्हणजे ते ना काय करतात का, जेव्हा वाटपचा विषय येतो ना तर तेव्हा हे कागदपत्रांसाठी तयार राहते नाही. जेव्हा आम्ही कृषी खात्याकडे जातो ना तर तेव्हा ते आम्हाला असं सांगतात का तुम्ही सर्व मिळून सर्व हे करा, म्हणजे मग तुमचे सर्वांचे खर्च वगैरे येते, नाही तर तुम्हाला एकट्यालाच खर्च वगैरे करावा लागेल असे आम्हाला सांगतात. तर इतर एवढी सर्वांचा खर्च मी एकटा करू शकत नाही, कारण सरासरी माझ्या नावावरती फक्त 120 गुंठे जमीन आहे आणि एवढ्या क्षेत्रास मी वाटप करू शकतो आणि ती आम्हाला मिळावी हीच नम्र विनंती.
जमिनीचा वाद आहे, तहसीलदार मिटवतात, गेले होते त्यांच्याकडे?
जमिनीच्या वादावर गेलेलो आम्ही पोलीस स्टेशनमध्ये वाद केला होता त्याच्याविषयी.
तहसीलदार.
तहसीलदार का आम्ही आजपर्यंत काही गेलो नाही, तहसीलदाराला सांगितलं नाही जमिनीविषयी, कारण त्याविषयी आम्हाला माहिती नव्हती का तहसीलदाराकडे वगैरे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.